मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून काल रात्री उशिरा जिल्ह्यातील दामपुरी या गावामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा ताफा पोहोचला. यावेळी गावकऱ्यांनी त्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. दामपुरी या गावामध्ये मराठ्यांच्या 100% कुणबी नोंदी आढळून आल्या आहेत आणि त्यामुळे गावात मोठ्या आनंदाचं, उत्साहाचं वातावरण दिसून आलं. दामपुरी गाव आणि परिसरातील मराठा समाज बांधवांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने हजेरी लावली. यावेळी मनोज जरांगे पाटील यांचे स्वागत करण्यासाठी मोठी आतिषबाजी करत घोषणाबाजीही करण्यात आली.
आरक्षण नाही आणि आरक्षण नसल्यामुळं आपल्या लेकराला न्याय मिळत नाही. आपला मूळ व्यवसाय शेती आहे, आपल्याला शेती पण साथ देत नाही, त्या मालाला भाव पण नाही. मग वेळेवरती जमिनी विकल्यात, पण आपल्या लेकरा बाळाला मराठ्यांच्या माणसांना शिकवले. वेळेप्रसंगी कर्ज काढलं आणि त्या कर्जात सुद्धा जमिनी गेल्या. आपल्या मुलीला किंवा मुलाला आईबापांना कमी पडू दिलं नाही, शिकवलंच. मग ते मग खाता खाता बोलत ते काय रे, दोघाला आरक्षण दिसतंय. आपला समाज कुठं कमी पडला नाही, पण ज्या दिवशी एका टक्क्यावर पोरग किंवा पोरगी हुकली त्या दिवशी ती घरात रडत आली. तो दिवस आईबापा आठवून बघा, ज्या दिवशी आपल्या पोराला किंवा आपल्या पोरीला किंवा आपल्या नातवाला एखाद्या टक्क्यावर हुकून ते घरी आलं, त्या दिवसा त्या घरातलं दुःख बघा किती वाईट असतं. प्रसंग डोळ्यासमोर ठेवत चला, विसरून जाऊ नका. काही करून आपल्याला आपल्या समाजाचे पोरं मोठे करायचे हे समोर ठेवा. आरक्षण मागतो म्हणजे जातीवाद नाही. ज्याला म्हणायचं त्याला म्हणू द्या, ते आपलं काही करू बी शकत नाही म्हणणार. पण आरक्षण मागणं म्हणजे जातीवाद नाही. आरक्षण ही राज्याची केंद्राची सुविधा आहे, ती आपण मागतो. बाकीच्यांना मिळालं आपण कधी विरोध नाही केला, पण त्यांना माहीत होतं आरक्षण मागणं म्हणजे जातीवाद नाही, पण विरोध केल्याशिवाय पर्याय नाही हे यांनी अंधारातून ठरवलं होतं. का तर त्याचं कारण असं होतं, मराठ्यांच्या पोरं हुशार आहेत, त्याच्यात यांना जर आरक्षण मिळालं तर हे प्रगतीवर जातील, हे मोठे होतील. इतकं पापी विचार आहे यांचा. यांना दुसऱ्याचे लेकरं मोठे व्हावेत असं कधीच वाटत नाही काही जणांचं.
काहींना वाटतंय मराठ्यांना आरक्षणच मिळालं पाहिजे, कारण मराठा समाज गरीब आहे. गावगाड्यातला, गावखेड्यातला सगळा ओबीसी हा मराठ्यांसोबत आहे, त्याला वाटतं आरक्षण मिळालं पाहिजे. परंतु ज्यांना गरिबाच्या जीवावर राजकारण करायचंय हे राजकारणी लोक मात्र मराठ्यांना आरक्षण मिळू देत नाही. परंतु तुम्ही एक झाला आणि एकीच्या जोरावरती त्यांचं स्वप्न आपण पूर्ण नाही होऊ दिलं. कित्येक जण तरी मला आडवे आले. आता तुम्ही तुला कार्यक्रम म्हणून मला बोलणं आलं नाही, मला बोलायला सुद्धा ताकद नाही राहिली. सकाळपासून फिरवतो, काय बोला बोला रेटून तीनदा हाकलास. शेवटी सगळ्यांनी विरोध केला आपल्याला, पण आपण हटलो नाही. तुम्ही जर टीव्हीला बघत असता आणि परभणी झालं, हिंगोली झालं, नांदेड झालं, ही पट्टा लय तैट ही आंदोलनाच्या बाबतीत सगळ्यांनी विरोध केला, पण मी हटलो नाही. सरकार माझ्या विरोधात गेलं, विरोधी पक्ष विरोधात गेला, पण मी कुणाला फुटलो नाही, मॅनेज सुद्धा झालो नाही, फक्त तुमच्यासाठी. मला अपेक्षा नाही कशाची, ना पैशाची ना पदाची. असती तर मागच घेतले असते आणि तुम्हाला माहीत पण नसतं झालं. पण या करोडो मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराचा पाप मी माझ्या डोक्यावर घेऊन फिरू शकत नव्हतो. मी एकटा मोठा झालो असतो, पण माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकराचं काय? मग आपला जीव गेला तरी चालेल, पण मागं हटायचा नाही. या उद्देशानं मी आजही लढतो आणि लढणार आहे. शेवटपर्यंत या समाजाशी मी गद्दारी नाही करणार.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी अबोली जोशी, DLP news, Detna.